मित्रांनो, अशोकानंद महाराज कर्डिले यांची एक काल पोस्ट पाहिली इम्तियाज जलील यांच्याबद्दल. त्यांची पोस्ट अत्यंत महत्त्वाची आहे राजकारणासाठी. मित्रांनो, राजकारणामध्ये सध्या द्वेषाचं सुडाचं राजकारण इतक्या प्रचंड प्रमाणात वाढलेलं आहे मित्रांनो, आणि या सुडाच्या राजकारणामध्ये, या द्वेषाच्या राजकारणामध्ये इम्तियाज जलील संभाजीनगर येथील खासदार ज्यावेळेस हारले त्यांनी विजयी उमेदवार संदीपान भुमरे यांचं अभिनंदन केलं आणि एकदम हसत मुखाने दिलखुलास पद्धतीने त्यांना मिठी मारून स्वागत केलं. मित्रांनो, राजकारणामध्ये ही खिलाडू वृत्ती कुठंतरी हरपत चाललेली आहे. मित्रांनो, पुढं बरंच काही विश्लेषण करणार आहे, त्याच्या अगोदर अजून एक घडलेला प्रसंग सांगतो. आता 2-4 दिवसापूर्वी मी बीडला गेलो होतो आणि तिथं एक माजी सरपंच मला भेटला एका गावाचा, त्याचं नाव सांगत नाही, परंतु तो मला म्हटला, त्याने जे विरोधी पक्षातले आहेत, म्हणजे सध्या जो सरपंच आहे मागील 1 वर्षापासून तो सरपंच आहे आणि हा माजी सरपंच माझा मित्र आहे, आणि त्याने तोंडातून जे वाक्य काढलं सांगताना, सध्या जो सरपंच आहे तो फार माजला आहे, अशा पद्धतीची त्याची भाषा होती. मित्रांनो, म्हणजे सध्या जो सरपंच आहे त्याच्याबद्दल याच्या मनामध्ये किती द्वेष भरलेला होता. हा ज्यावेळेस सरपंच होता 5 वर्ष, हा ज्यावेळेस 5 वर्ष गावचा राजकारभार करत होता, त्यावेळेस सध्या जो विद्यमान सरपंच आहे तो सुद्धा माझ्या ओळखीचा आहे, परंतु त्याच्याकडून मागच्या 5 वर्षात असं कधीही जाणवलं नाही. परंतु याच्या मनामधला जो विखारी द्वेष केवळ राजकारणापायी किंवा सध्या विद्यमान सरपंचाच्या प्रगतीविषयी याच्या मनात असणारा जो जळफळाट होता मित्रांनो, तो जळफळाट पाहून मित्रांनो मला ती पोस्ट आठवली. आणि मित्रांनो, केवळ ही पोस्ट कोणत्या एका गावच्या माजी सरपंचासाठी नसून प्रत्येक गावाची, प्रत्येक मतदारसंघाची ही कहाणी बनत चाललेलं आहे. राजकारण एवढ्या टोकाचं झालेलं आहे. आताच निलेश लंके यांच्या PAवर जो हल्ला झाला प्राणघातक, राजकारणासाठी जर तुम्ही एखाद्याला जीव मारून टाकत असाल तर मित्रांनो आपण कोणत्या दिशेने जात आहोत याचा विचार करणं आज गरजेचं आहे. राजकारण हे खिलाडू वृत्तीने पाहिजे. राजकारण तर हवंच, प्रत्येकाने राजकारणामध्ये भाग घेतला पाहिजे, प्रत्येकाची राजकारणाबाबत आपली भूमिका असली पाहिजे, आपली विचारधारा असली पाहिजे आणि त्या विचारधारेला धरून प्रत्येकाने आपापलं राजकारण केलं पाहिजे. परंतु ते राजकारण करताना खिलाडू वृत्ती तुमच्यामध्ये हवी, समोरच्याबद्दल द्वेष नसायला पाहिजे, समोरच्याबद्दल सुडाचं राजकारण नसायला पाहिजे.
तर समोरच्याबद्दल विचारांचं द्वंद्व असायला हवं, समोरच्याबद्दल विचारांची लढाई असायला हवी, समोरच्याबद्दल तुम्ही जनतेसाठी काय करणार, तुम्ही लोकांसाठी काय करणार हे तुम्ही मांडलं पाहिजे आणि त्याच्या आधारावर तुम्ही राजकारण केलं पाहिजे. आणि या सर्वांमध्ये मित्रांनो imtiaz Jalil यांनी केलेली कृती एकदम अशी आशादायक अशी कृती होती, एकदम मनाला हेलावून लावणारी कृती होती मित्रांनो. आणि खास करून याला जोडून अजून एक वाक्य सांगतो मित्रांनो, मराठवाड्यामध्ये ज्या पद्धतीने मुस्लिम समाजाने महाविकास आघाडीला मतदान केलं, शिवराय फुले शाहू आंबेडकर या विचारधारेला मतदान केलं, त्याचा विचार करून imtiaz Jalil यांना सुद्धा येथील बहुजन समाजाने, मराठा समाजाने, 18 पगड जातींनी निवडून आणणं यावेळेस गरजेचं होतं मित्रांनो. मागच्या वेळेस वंचित बहुजन आघाडीने त्यांना निवडून आणलं, तसं यावेळेस सुद्धा इतर समाजाची जिम्मेदारी होती त्यांना निवडून आणणं, कारण एक चांगला खासदार, चांगले मुद्दे संसदेमध्ये मांडणारा आपण या निमित्ताने गमावलेला आहे. मित्रांनो, निवडणुकीमध्ये जय पराजय होत असतो. मित्रांनो, मी तर या मताचा आहे की दोनही उमेदवारांनी एकाच गाडीमध्ये बसून फॉर्म भरायला जायला पाहिजे, एकमेकांना शुभेच्छा द्यायला पाहिजेत आणि निवडून आल्यानंतर पराजित उमेदवाराने मोठा हार घालून विजयी उमेदवाराचं स्वागत केलं पाहिजे आणि 5 वर्ष तू जनतेसाठी काय करतोस आणि तुझ्या धोरणावर मी संविधानिक पद्धतीने टीका करणार, त्याच्या विरोधामध्ये भूमिका घेणार, परंतु ती भूमिका घेताना मनामध्ये कसलाही आकस नसणार, द्वेष भावना नसणार, सुडाचं राजकारण नसणार. तू जर 5 वर्षामध्ये जर प्रगती केली तर त्याचा जळफळाट कसलाही माझ्या मनामध्ये होणार नाही. ही भावना मित्रांनो आज 99% लोकांमध्ये राहिलेली नाही. कोणताही समाज मित्रांनो आज जरी वरवर असं महाराष्ट्रामध्ये भासत असलं की मराठा समाज एक झालेला आहे, परंतु मित्रांनो वास्तविक ग्राउंड लेवलला जर पाहिलं तर कोणताही समाज एक झालेला नाही. ना मराठा समाज एक झालेला आहे, ना 18 पगड जातीतला कोणताही समाज, कोणतीही जात एक झालेली नाही मित्रांनो, ना ब्राह्मण समाज एक आहे, कोणताही समाज एक नाही, ना मुस्लिम समाज एक आहे. प्रत्येकाच्या मनामध्ये मित्रांनो द्वेष भरलेला आहे, आकस भरलेला आहे, सूडबुद्धी भरलेली आहे. मग ती सूडबुद्धी राजकारणातली असेल, आपल्या शेजाऱ्याबद्दल असेल, आपल्या शेजारच्या रानाबद्दल असेल, गावातील एखाद्या घराबद्दल असेल. प्रत्येकाचे मित्रांनो कोणत्याही गावामध्ये जा, महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये, पाकिस्तानमध्ये, अमेरिकेमध्ये, बाहेर कुठंही जा मित्रांनो, अगदी बाहेरून एकसंध वाटणाऱ्या चीनमध्ये सुद्धा तुम्ही जा मित्रांनो, कोणत्याही गावामध्ये जा, प्रत्येक माणसाला 4-2 दुश्मन असतात. हा त्याला दुश्मन समजतो, तो त्याला दुश्मन समजतो. अशा पद्धतीचं मानवी जीवन चालू आहे. याचं मूळ कारण या लोकांना महामानवांचे, साधू संतांचे, महापुरुषांचे विचार कळलेले नाहीत.
यांच्या बुद्धिमत्तेचा विकास झालेला नाही, यांच्या आध्यात्मिक दृष्टिकोनाचा विकास झालेला नाही. कुठंतरी धर्म सांगण्यामध्ये, अध्यात्म सांगण्यामध्ये, या मानवी गुणांचा विकास करण्यामध्ये आपण मानव सर्वजण कमी पडलेलो आहोत. हा याचा परिपाक आहे. एखादा उमेदवार आपल्या विरुद्ध विचाराचा आहे म्हणून तो मेला पाहिजे, इथपर्यंत मानसिकता लोकांची बनलेली आहे. मित्रांनो, त्या माझ्या माजी सरपंचाला ज्याला मी भेटलो त्याच्या मनामध्ये इतका असा द्वेष भरलेला होता, इतका असा जळफळाट भरलेला होता. जो सध्या जो विद्यमान सरपंच आहे त्याने एक वर्षामध्ये थोडीफार चांगली प्रगती केली. एक दीड वर्षामध्ये त्यांनी घर बांधलं, एक दीड वर्षामध्ये त्यांनी फोर व्हीलर घेतली. आणि मित्रांनो, त्याची प्रगती पाहून याच्या मनामध्ये नुसता जळफळाट, कारण 5 वर्षे याला खायची सवय लागलेली होती. अरे 5 वर्षे तू खाल्लंस, त्यावेळेस तुला या विद्यमान सरपंचाने कधी अडवलं नाही, कधी तुझ्याबद्दल हीन भावना ठेवली नाही. परंतु मित्रांनो, अशा पद्धतीचे माणसे तुम्हाला प्रत्येक पावला गणित दिसणार. लोकांच्या मनामध्ये लोकांच्या या दुर्गुणांचा नायनाट करण्यामध्ये येथील व्यवस्था कमी पडलेली आहे. आणि आपण जर महाराष्ट्राचा जर विचार केला तर येथील वारकरी परंपरा यामध्ये कमी पडलेली आहे. वारकरी साधू संतांचे जे खरे विचार आहेत हे कोणताही कीर्तनकार सांगायला तयार नाही, हा कोणताही वारकरी सांगायला तयार नाही, हा कोणताही महंत सांगायला तयार नाही. वारकरी साधू संत म्हणतात, जगद्गुरु श्री संत tukaram maharaj म्हणतात, न करावा द्वेष भूतांचा मत्सर. कोणाचाही द्वेष करू नका, कोणाबद्दलही मनामध्ये द्वेष भावना ठेवू नका, सर्वाबद्दल अफाट असं प्रेम निर्माण करण्याचं काम वारकरी साधू संतांनी केलेलं आहे. परंतु वारकरी साधू संतांचा हा विचार प्रत्येक शेवटच्या माणसापर्यंत घेऊन जाण्यामध्ये ही वारकरी परंपरा पूर्णपणे अपयशी झालेली आहे. खरं तर वारकरी साधू संतांची परंपरा ही समतावादी परंपरा आहे. कालच मी तुम्हाला सांगितलं, माऊली ज्ञानोबारायांचा अभंग सांगितला, सर्वा घटी राम देहा देही एक, आपण सर्व एक आहोत. ही वारकरी साधू संतांची परंपरा आहे. माणूस इतका असा कुविचाराने भरलेला आहे, इतका द्वेषाने भरलेला आहे. मित्रांनो, जरी माणसाचे शेजाऱ्यासोबत भांडणं नसले तरी घरातली घरात भांडणं आहेत. मित्रांनो, जर तुम्ही एखाद्या गावामध्ये जाऊन 100 घरांचा जर सर्वे केला तर तुम्हाला 99 घरामध्ये, किमान 95 घरामध्ये तुम्हाला भांडणं दिसतील एकमेकामध्ये. एका घरामध्ये मित्रांनो त्या बाईचा नवरा मेलेला आहे, सासरा, अगदी सासरा बी 80 वर्षाचा आहे, म्हातारा आहे, परंतु त्या सासऱ्याचं आणि त्या सुनेचं जमत नाही. अनेक इतके भांडणं आहेत, सख्या भावासोबत भांडणं, आईसोबत भांडणं, चुलत भावासोबत भांडणं, सासूसोबत भांडणं, सुनासोबत भांडणं, चुलत्यासोबत भांडणं, पुतण्यासोबत भांडणं.
नवऱ्यासोबत भांडणं, बायकोसोबत भांडणं. मित्रांनो, माणूस असा विकारांनी भरलेला आहे. मित्रांनो, तुमच्यामधले चांगले गुण आणि वाईट गुण हे दोनही गुण माणसामध्ये आहेत आणि या गुणांची लढाई, या लढाईमध्ये माणूस पूर्णपणे हरलेला आहे. या आधुनिक युगामध्ये, या विज्ञानाच्या युगामध्ये या गोष्टींकडे लक्ष देणं गरजेचं होतं, या नीतिमूल्यांचा विकास करणं गरजेचं होतं. ही खरी संस्कृती आहे, हा खरा अध्यात्म आहे. अध्यात्म म्हणजे दुसरं काय, परंतु लोकांच्या मनामध्ये अध्यात्माबद्दल एकदम चुकीची भावना रुजलेली आहे. अध्यात्म म्हणजे कर्मकांड, अध्यात्म म्हणजे बदला. लोक एकमेकांना चिरडण्यासाठी देवाकडे प्रार्थना करतात, एकमेकांना हरवण्यासाठी देवाकडे प्रार्थना करतात, एकमेकांचं वाईट होण्यासाठी देवाकडे प्रार्थना करतात. मित्रांनो, देव कोणालाही काहीही देत नसतो. देव ही एक निर्मळ संकल्पना आहे. देव ही एक वारकरी साधू संतांच्या दृष्टिकोनातून एक मानवतावादी संकल्पना आहे. देव ही एक चांगुलपणाची संकल्पना आहे. जे जे चांगलं ते ते देव, जे जे सर्वोच्च ते ते देव, अशी एक संकल्पना आहे. जे तुम्ही चांगलं काम करता, मानवतावादी काम करता, रंजल्या गांजल्यांची सेवा करता, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. ही देवत्वाची व्याख्या वारकरी साधू संतांनी केलेली आहे. देव तुम्हाला कोणत्याही दगडामध्ये सापडणार नाही, कोणत्या मंदिरामध्ये सापडणार नाही, कोणत्या मस्जिदीमध्ये सापडणार नाही, कुठेही देव सापडणार नाही. देव हा तुमच्यामध्ये आहे, परंतु प्रत्येकाने आपल्या आतला देव मारून ठेवलेला आहे मित्रांनो, आणि बाहेर देवाचा शोध घेत आहेत. बाहेरचा देव तुमच्या कधीही कामाला येणार नाही. अनेक परकीय आक्रमणकारांनी येथील मंदिरे उद्ध्वस्त केली, देवाच्या मूर्ती फोडल्या, परंतु देव कधी प्रकट झाला नाही मित्रांनो. अनेकदा कितीही अन्याय झाला, अत्याचार झाला, याची परमसीमा झाली, त्यावेळेस सुद्धा देव कधी प्रकट झालेला नाही. देव ही पाहायची वस्तू नाही. जशी ही पृथ्वी निर्माण झालेली आहे, जशी ही सजीव सृष्टी अस्तित्वात आलेली आहे, जसा आतापर्यंत लाखो वर्ष माणसाला या पृथ्वी तलावर येऊन झाले, परंतु आतापर्यंतच्या या मानवाच्या प्रवासामध्ये कोणत्याही माणसाने आतापर्यंत देवाला पाहिलेलं नाही. याचा अर्थ देव नाही असं नाही, देव आहे. देव ही एक अमूर्त संकल्पना आहे आणि ती संकल्पना तुम्हाला अगोदरच सांगितलं, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी सांगितल्या पद्धतीने त्याची व्याख्या आहे. जो सर्वांकडे समदृष्टीने पाहतो, जो समतावादी आहे, समरसता नाही. काही लोक RSSच्या भारतीय जनता पार्टीच्या समरसता या शब्दाला बळी पडतात. समरसता म्हणजे विषमता आणि समता म्हणजे आपण सर्व एक आहोत. ज्याच्याकडे समता आहे, ज्याच्याकडे आपपर भाव नाही, ज्याच्याकडे भेदाभेद नाही तेथे देवत्व आहे. दया करणे जे पुत्रांशी तेची दासा आणि दासी, त्याच्याकडे देव आहे तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. ज्याला कुणीही नाही त्याला आधार देणं म्हणजे देव. परंतु हे सगळं सोडून मित्रांनो एक वेगळीच देवाची आगळी वेगळी संकल्पना निर्माण करून येथील कीर्तनकार येथील तुम्हाला भुलवत आहेत मित्रांनो, येथील महंत तुम्हाला भुलवत आहेत आणि येथील ढोंगी पाखंडी भोंदूंचा बाजार या कलियुगामध्ये भरलेला आहे. हे मी सांगत नाही, हे वाक्य जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचे आहेत. कलियुगी घरोघरी संत झाले फार आणि वितभर पोटासाठी हिंडती दारोदार. हे वाक्य जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचे आहेत. त्यामुळे हा भोंदूंचा बाजार भरलेला आहे आणि हे 99% अध्यात्म सांगणारे तुम्हाला जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या या व्याख्येमध्ये बसतात मित्रांनो. त्यामुळे समाजामध्ये द्वेष आहे, त्यामुळे समाजामध्ये सूडबुद्धी आहे. एखादा माणूस, समोरचा माणूस, तुम्हीही माणूस आहात आणि तुम्हीच तुमच्या स्वतःच्या गावातील माणसाला मारण्याची भाषा करता, जीव मारता. दरवर्षी मित्रांनो या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये हजारो खून होतात, माणसं एकमेकाला मारतात. हा कशाचा परिपाक आहे? केवळ तुमच्यामधल्या अवगुणामुळे, द्वेषामुळे, तुमच्या मनामध्ये जे कुविचार भरलेले आहेत, याला बौद्ध धर्मीय सुद्धा अपवाद नाहीत मित्रांनो. कारण यातील किती लोकांना तथागत गौतम बुद्धांचे विचार माहीत आहेत, पटलेले आहेत, त्यांचा स्वीकार केलेला आहे, हा सुद्धा एक संशोधनाचा विषय आहे. आणि मी हे अनुभवावरून सांगत आहे, एक नाही हजारो याचे पुरावे देऊ शकतो, हे मी स्वतः अनुभवाच्या आधारे सांगत आहे. केवळ जगाला युद्ध नको बुद्ध हवा असं तोंडाने बोलून चालत नाही मित्रांनो. त्यासाठी तथागत गौतम बुद्धांचे विचार आचरणामध्ये आणावे लागतात. या जगामध्ये आज एकदम जाणीवपूर्वक सांगतो, या जगातील समस्या सोडवण्याची, या जगातील या विकारावर मात करण्याची ताकद फक्त मित्रांनो वारकरी साधू संतांमध्ये आणि तथागत गौतम बुद्धामध्ये आहे. त्यासाठी तुकाराम महाराज स्वतःचा अनुभव सांगतात, तुका म्हणे देह भरिला विठ्ठले, काम क्रोधे केले घर रीते. हा देह विठ्ठलाने भरलेला आहे, म्हणजे येथे अवगुणांना थारा नाही. विठ्ठल म्हणजे सद्गुण, विठ्ठल म्हणजे चांगुलपणा, विठ्ठल म्हणजे समता, विठ्ठल म्हणजे बंधुभाव, विठ्ठल म्हणजे न्याय, विठ्ठल म्हणजे स्वातंत्र्य, विठ्ठल म्हणजे बुद्धी, विठ्ठल म्हणजे ज्ञान, विठ्ठल म्हणजे प्रकाश. आणि हा प्रकाश घेऊन जाण्याची प्रत्येकाची जिम्मेदारी आहे, तरच या जगातील समस्या सुटतील. आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.